रामायण एक अशी गाथा जी आपल्याला भरपूर काही शिकवते. त्यातलीच एक शिकवण म्हणजे भावंडांचं प्रेम. श्रीराम, लक्ष्मण आणि भरत. दशरथ राजाच्या या तीनही मुलांचा इतिहास पाहिला तर श्रीरामांना वनवास मिळतो, पण भावापासून दूर न राहू शकणारे लक्ष्मण देखील श्रीरामासोबत जातात. तर तिसरे भरत जे आपले भाऊ श्रीरामांना वनवास मिळाल्यामुळे श्रीरामांच्या पादुका सिंहासनावर ठेवून आपलं राज्य करतात. आता श्रीरामांच्या बऱ्याच कथा, कहाण्या आपण वाचल्या आहेत किंवा ऐकल्या असतील. कदाचित श्रीरामांच्या मृत्यूबद्दल देखील आपल्याला माहित असेल. पण श्रीरामांसोबत सावलीसारख्या राहणाऱ्या लक्ष्मणाने श्रीरामांच्या एका वचनामुळे जलसमाधी घेतली होती, हे तुम्हाला माहिती आहे का? चला तर मग हे जाणून घेऊयात आजच्या या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. वाल्मिकी रामायणामध्ये आपण रावणाच्या मृत्यूपर्यंतची कथा ऐकली असेल. कसे श्रीराम आपल्या सैन्याला घेऊन रावणाचा वध करतात आणि माता सीतेला पुन्हा अयोध्येत घेऊन येतात आणि त्यानंतर कथेचा शेवट होतो. पण नंतरच्या काळात काय घडलं हे बऱ्याच जणांना माहीत नाहीये. तर अयोध्येत राज्य करणाऱ्या श्रीरामांना एकदा अचानक एक ऋषी भेटण्यासाठी येतात. श्रीराम त्यावेळी दरबारात बसलेले होते. त्या ऋषीला पाहून श्रीराम अचंबित होतात. हे ऋषी आपल्याला भेटण्यासाठी का आले असतील असा प्रश्न त्यांना पडतो. पुढं सिंहासनावर बसलेल्या श्रीरामांना ऋषी हात जोडतात आणि सिंहासनाजवळ येऊन त्यांच्याशी काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करतात. मात्र आपलं बोलणं कुणीही ऐकू नये असं त्या ऋषींचं म्हणणं असतं. त्यासाठी ऋषी श्रीरामांना एकांतात येण्याची विनंती करतात. श्रीराम देखील त्या ऋषींची विनंती स्वीकार करतात आणि एका खोलीत जातात. तसंच खोलीच्या बाहेर लक्ष्मणाला पहारा देण्यासाठी उभं केलं जातं. कोणालाही या खोलीच्या आत येऊ न देण्याचं वचन देखील लक्ष्मणाकडून घेतलं जातं. पुढे आज्ञाकारी लक्ष्मण देखील श्रीरामाचं वचन मान्य करतात आणि खोलीच्या बाहेर उभा राहून पहारा देतात. या दरम्यान अनेक लोक रामांना भेटण्यासाठी येतात, मात्र लक्ष्मण कोणालाही आत जाण्याची परवानगी देत नाही. इतकंच काय, स्वतः सीता माता देखील आल्या असताना लक्ष्मणाने त्यांना देखील थांबवलं होतं. पण लक्ष्मण ऋषी दुर्वासाला थांबवू शकले नाही. म्हणजे होतं असं की ऋषी दुर्वास श्रीरामांना भेटण्यासाठी येतात. श्रीरामांकडे त्यांचं काहीतरी महत्वाचं काम असतं, पण लक्ष्मण दुर्वासांना दारावरच थांबवतात. आता ऋषी दुर्वासांचा स्वभाव अत्यंत रागीट. ते आवेशात येऊन कोणालाही शाप द्यायचे. लक्ष्मणानं ऋषी दुर्वासांना दारावर थांबवल्यामुळे दुर्वास लक्ष्मणावर रागवले. ते वारंवार लक्ष्मणाला श्रीरामांना भेटू देण्याची विनंती करत होते, पण लक्ष्मण ऐकत नव्हते. त्यामुळे रागाच्या भरात दुर्वासांनी लक्ष्मणाला श्राप देण्याची धमकी दिली, पण लक्ष्मणाने ते ऐकलं नाही. मग दुर्वास म्हणाले, मला श्रीरामांना भेटू द्या, अन्यथा मी श्रीरामांना मृत्यूचा श्राप देईल. आता आपल्या भावाला मृत्यूचा श्राप मिळेल या भीतीने लक्ष्मणाची धांदल उडाली. मग लक्ष्मण ऋषी दुर्वासांना म्हणाले की तुम्ही इथेच थांबा, मी श्रीरामांना तुम्ही आल्याचे कळवतो. आणि त्यांनी श्रीरामाच्या खोलीचे दार उघडलं, ज्यामुळे श्रीरामांसोबत खोलीत असलेल्या त्या ऋषींचं बोलणं हे लक्ष्मणाच्या कानावर पडलं.
खोलीत असलेले ऋषी देखील कोणी साधेसुधे व्यक्ती नव्हते, ते स्वतः यमराज होते. ते ऋषींचं वेषांतर करून रामांना भेटण्यासाठी आले होते आणि श्रीरामांना सांगत होते की प्रभू, प्रभू, तुमचं आता पृथ्वीवरचं कार्य संपत आलंय, तुमची पुन्हा वैकुंठात जाण्याची घडी आली आहे. आता यमराजाचं हे बोलणं ऐकल्यानंतर लक्ष्मणाला राहवलं नाही गेलं. पण लक्ष्मण काही बोलण्याआधीच यमराज त्यांच्यावर चिडले आणि म्हणाले, लक्ष्मणा, तू राजाचं वचन मोडलंय, तुला राज्याच्या बाहेर काढून दिलं पाहिजे. पण लक्ष्मणासाठी तर राज्याच्या बाहेर काढून देण्यापेक्षा मोठं दुःख होतं ते म्हणजे आपला भाऊ श्रीराम वैकुंठात जाणार. आणि ही गोष्ट लक्ष्मणाला असहनीय झाली. त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. आपल्या प्राणप्रिय भावापासून दूर कसं राहायचं हा मोठा प्रश्न लक्ष्मणासमोर उपस्थित झाला. शेवटी लक्ष्मणानं दुःखाच्या भरात शरयू नदीमध्ये जलसमाधी घेतली आणि आपल्या जीवनाचा त्याग केला. पण त्यानंतर काय घडलं? राम हे विष्णूचा अवतार होते आणि लक्ष्मण म्हणजेच शेषनागाचा अवतार. जलसमाधीनंतर लक्ष्मणानं वैकुंठात शेषनागाच्या रूपात रामाची वाट पाहिली. तर अशी होती श्रीराम आणि लक्ष्मण ह्या दोन भावंडाची प्रेमाची गोष्ट. भावाला वैकुंठात जावं लागतंय म्हणून लक्ष्मणानं जलसमाधी घेतली होती. नाहीतर आजच्या जगात भाऊ एकमेकांचे बांध करून करून थकले, पण थांबले नाही. असो, सध्या आपण थांबू. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. आम्ही वाट बघतोय आणि बघत राहा maharashtrabhumi. धन्यवाद.